नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर इथं मी टक्स टाकून घेतलेले आहेत. कंबरपट्टी मी नंतर लावणार आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते. आपला हा गळा तयार झालेला आहे आणि बऱ्याच दिवसापासून व्ही गळ्याला आपल्याला रिक्वेस्ट आलेली होती. त्या रिक्वेस्टनुसार आपण आज हा गळा तयार केलेला आहे आणि 3 पीस प्रिन्सेस कट आपण स्टिचिंग करत आहोत. तर आता पुढचे पार्ट आपण तयार करून घेऊयात. पुढचे जे पार्ट आहेत त्यांना अस्तर लावून घ्यायचे, अस्तर लावून जॉईन करून घ्यायचे. अस्तर लावताना लक्षात ठेवायचे दोघंही पार्ट एका साईडचे तयार नाही झाले पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच महिलांचं जे पार्ट असतात आपले ते एका साईडचे तयार होऊन जातात. अशा पद्धतीने आपण इथं हे दोघंही पार्ट ठेवलेले आहेत. आता आपण जॉईन करून घेऊयात. लक्षात राहत नसेल तर पिना लावून ठेवायचे पार्ट. कापड उलट सुलट आहे म्हणून लवकर लक्षात येतं. जर कापड उलट सुलट नसेल तर मी जसं ठेवून दाखवलं तसंच ठेवायचं आहे.
दोघं पार्ट आपले हे तयार झालेत. आता क्रॉस पट्टी. इथं आपले सगळे पार्ट जॉईन झालेले आहेत. तर आता आपण पार्टला जॉईन करून घेऊयात. अतिशय सुंदर असा आपला इथं कप तयार झालेला आहे. आता हा पार्ट साईडला ठेवून देऊयात आणि दुसरा पार्ट जॉईन करून घेऊयात. अशा पद्धतीने हा पार्ट पण जॉईन झालेला आहे आणि अतिशय सुंदर असा कप आपला इथं तयार झालेला आहे. एक टिप टाकून घेऊयात, म्हणजेच डबल टिप टाकून घेऊयात. तर दोघंही कप मी तुम्हाला दाखवते. दोघंही कप आपली इथं तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला क्रॉस पट्टी लावून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने मी इथे क्रॉसपट्टी लावून घेतलेली आहे. दुसऱ्या पार्टलाही लावून घेऊया. अशा पद्धतीने आपण इथे ही क्रॉसपट्टी लावून घेतलेली आहे. आता आपण एक एक काढून टाकून घेऊयात. क्रॉसपट्टी आपली इथे तयार झालेली आहे. हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तुमची ज्या साईडला हुकलूक पट्टी असेल हुक पट्टी त्या साईडला तुम्हाला लावायची आहे. मी अस्तरचीच लावणार आहे. हुकलूक पट्टी जी आहे ती अस्तरचीच यूज करणार आहे मी. आता लूप्स पट्टी तयार करून घेऊया.
इथे आपण मशीनचे लूप्स तयार केलेले आहेत. हुकपट्टी आणि लुक्स पट्टी मोजून घ्यायची आपल्याला, अगदी बरोबर आहे. हा जो भाग आहे हा एक्स्ट्राचा आहे, तर याला कट करून घेऊया. हा आपला पुढचा गळा येणार आहे. आता आपण गळ्याला गळपट्टी जॉईन करून घेणार आहोत. तर आता आपण गळपट्टी लावून घेत आहोत. तर मी तुम्हाला शोल्डरची फिनिशिंग कशी करायची ते दाखवणार आहे. एक माझ्याकडनं जॉईंट झालेला आहे, दुसरं मी तसंच ठेवलेलं आहे. आता आपल्याला आधी फिटिंगच्या आधी तर काय करायचं आहे, हे दोघंही पार्ट अशा पद्धतीने मोजून घ्यायचे. कुठला जास्त कमी आला असेल तो आपल्याला कट करायचा. आता आपला पुढचा भाग तर तयार झाला आहे, पाठीमागचा भाग अगदी बरोबर आहे, तिथं मी टिक करून घेते कारण इथून आपली बरोबर टीप येणार आहे. दुसरा पार्ट तोही टिक करून घेऊया. दुसरा जो भाग आहे तोही मी चेक करून घेते, कुठला जास्त आहे कुठला कमी आहे. शक्यतो पाठीमागचा भाग अर्धा इंचने जास्त येईल, कारण शिलाई मार्जिन आपलं बाकी आहे, त्यामध्ये बरोबर अर्धा इंचने जास्त आहे. ही जी टीप घेतली आहे आपण, ही टीपपर्यंत बरोबर येत आहे. कंबरपट्टी नेहमी आपल्याला नंतर लावायची असते. एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेतलेला आहे.
तर कंबरपट्टी लावण्याआधी मी तुम्हाला शोल्डरची फिनिशिंग कशा पद्धतीने येते वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. हा पुढचा भाग खालच्या साईडला घेतला आहे आपण आणि वरचा भाग वरती घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा पार्ट ठेवायचा आहे. अशा पद्धतीने ही फिनिशिंग येते, अतिशय सुंदर बघू शकता. आता आपण दापटीप टाकून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने मी दुसऱ्या साईडलाही स्टिच करून घेणार आहे. फिनिशिंग बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही करून घेऊयात. इथं माझ्याकडनं स्टिच झालेलं आहे, तेवढं मी उसवून घेणार आहे. जेवढं स्टिच झालंय थोडं उसवायचं आहे आपल्याला. इथं आपण कंबरपट्टी लावून घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फिटिंगची मी तुम्हाला सांगणार आहे. पाठीमागचा भाग आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि बऱ्याचशा महिलांना फिटिंगमध्ये खूप प्रॉब्लेम येतात, तर हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे. फिटिंगसाठी मी इथं फोल्ड करून घेतलेला आहे. कमरेचा चौथा भाग हे माप काढायचं आहे. कंबर आहे 34 इंच, 34चा चौथा भाग 8.5 इंच आणि बरोबर 1.5 इंच माझं शिलाई मार्जिन आहे. बघू शकता तुम्ही, अगदी बरोबर, म्हणजे तयार 1.25 इंच येणार आहे. इथंही तसंच टिक करायचं आहे आपल्याला. कमरेचा चौथा भाग 8.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. सेम लुक्स पट्टीला आपण फिटिंगच्या आधी बाही जॉईन करण्याच्या आधी हे मोजून घ्यायचं आहे आपल्याला. 8.5 इंच आणि 1.5 इंच बरोबर शिलाई मार्जिन आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने जर माप तुम्ही व्यवस्थित टाकले तर फिटिंग तुमची खालीवर होणार नाही आणि व्यवस्थित होईल. तर आता आपण बाही जॉईन करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपण अगदी पॉइंटने कट करून घेतलेला आहे. आता बाही जॉईन करायची. मधला भाग जो आहे त्याला खाचा पाडून घ्यायचा आहे. तर मी ते खाचा मोठा पाडून घेतलेला आहे. बाही अगदी मधोमध ठेवायची आहे. अगदी बरोबर पाव इंच आपली बाही शिल्लक राहिली. दोघंही साईडला आपली जी बाही आहे कमीत कमी पाव इंच आणि तुम्ही जर थोडी ओढून लावली तर अर्धा इंच एवढी शिल्लक राहते, जे मी पेपर पॅटर्न देते त्याच्यावरून. तर बाहीचा दुसराही भाग जोडून घेऊयात. डबल टिप टाकून घेऊयात. दुसरी बाही ही सेम पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. अगदी मधोमध खाचा पाडायचा आहे. तर इथं मी दोघंही डिझाईनच्या बाह्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला फिटिंग करायची आहे.
काखेचा भाग काखेला अगदी बरोबर जॉईन करायचा आहे. कुठंही कापड खाली किंवा वर झालेला नाही. काखेचा भागही बघू शकता तुम्ही, अतिशय बरोबर जॉईन केलेला आहे. आतून पण दाखवते मी तुम्हाला काखेचा भाग अगदी बरोबर टीप समोर टीप आलेली आहे, कापड समोर कापड आलेला आहे. जर तुम्ही व्यवस्थित मोजून फिटिंग केली, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दाखवलं अगदी स्टेप बाय स्टेप, तसं जर तुम्ही केलं तर तुमची सुद्धा काखेची टीप आणि फिटिंग अगदी परफेक्ट येईल. याची पण टीप बघू शकता तुम्ही, अगदी समोरासमोर आलेली आहे. आता आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. फिटिंग मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवले, सेम त्याच पद्धतीने आपल्याला ह्या ब्लाऊजची ही फिटिंग करायची आहे. तर फिटिंगचे भरपूर असे व्हिडिओ मी दाखवले तुम्हाला. यामध्ये मी दाखवलंय की काखेचा भाग कसा समोरासमोर येतो. तर ही फिटिंग मी नंतर करणार आहे. तुम्हाला बाहीचा लुक एकदा पुन्हा दाखवते, बाही सरळ करून. मी अस्तर लावलेला आहे बाहीला, तुम्ही अस्तर नाही लावलं तरीही चालेल. बघू शकता बाहीचा लुक अतिशय सुंदर असा दिसत आहे. आपली जी बाही आहे तिचा लुक तुम्ही बघू शकता. आणि जो पाठीमागचा गळा आहे तो आपण व्ही गळा घेतलेला आहे. दुसरी बाही सुद्धा दाखवते मी तुम्हाला.
दुसरी बाही बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसंच सध्या ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये तुम्हाला 7 डिझाईनच्या बाह्या आणि एक कात्री अगदी फ्री मिळत आहे. जर तुम्हाला हवे असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा डिझाईनचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.